साहेब, कणकवलीमध्ये प्रचार सभा घेत आहे, पहिलीच सभा झाली आहे आपण आपल्या उपस्थितीत, अं, कशा पद्धतीचं वातावरण वाटतंय आपल्याला, काय सांगा?
वातावरण आपणच जर बघितलं तर ज्या पद्धतीनं विकास आघाडीला पाठिंबा मिळतोय त्याच्यामुळं नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक निवडून येतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि जी एक शंका कायमस्वरूपी व्यक्त केली जाते की मी आणि निलेशजी संदेश पारकर हे शिव यू बी टीचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या प्रचाराला येतोय त्यांच्या प्रचाराला येतोय, तर त्याचा खुलासा देखील मी केला की ऑलरेडी संदेश पारकरनी त्यांच्या सगळ्या पदांचा राजीनामा दिलेला आहे. कणकवलीवासियांना आवश्यक ही शहर विकास आघाडी झालेली आहे. अचानक आम्हाला युती करतो म्हणून सांगून जे फॉर्म भरता आले नाहीत त्याच्यामुळं आता आम्ही काय करायचं, तर ज्यांनी शहराची संकल्पना मांडली नागरिकांनी, त्यांनी जी शहर विकास आघाडी केलेली आहे त्याला मी आणि निलेश यांनी पाठिंबा दिलेला आहे.
एकट्या नितेश राणेंना रोखण्यासाठी सगळ्यांना एकत्र यावं लागलं आणि त्यांच्यासाठी राणेंना घ्यावं लागलं असं पालकमंत्री म्हणाले.
पहिली गोष्ट अशी आहे की नितेशजींबद्दल मला देखील निलेशजींना देखील आदर आहे. आम्ही कोणाच्याही विरोधामध्ये इथे भाषण केलेलं नाही. इथं आपण विकासावर बोलतोय. म्हणून मगाशी मी एक उद्दर भाषणामध्ये सांगितलं आणि उदाहरण दिलं की कणकवलीच्या एंट्रन्सला जो स्वागताचा बोर्ड लागला आहे त्याच्यातली देखील अक्षरं गायब झालेली आहेत. अशा पद्धतीचा कणकवलीकरांना विकास नको आहे, तर शाश्वत विकास पाहिजे आणि त्याच्यासाठी पालकमंत्री नितेशजी असतील, रवींद्र चव्हाण असतील, यांच्या विरोधात काय आम्ही इथं आलेलो नाही. शेवटी आमची राज्यामध्ये युती आहे, केंद्रामध्ये देखील युती आहे, परंतु कणकवलीमध्ये देखील विकासाची गंगा ही आणली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही देवेंद्रजींना विनंती करू आणि एकनाथ शिंदे साहेबांना देखील विनंती करू.
हेच मी मालवणला म्हणू शकतो
सिंधुदुर्गात युती न होण्यासाठी सिंधुदुर्गात युती न होण्यासाठी रवींद्र चव्हाण जबाबदार आहे असं देखील अ, निलेश राणे यांनी सांगितलं.
आहे का नाही?
मला असं वाटतं की आठ दिवसात याच्यावर बोलून बोलून आम्ही आता थकलेलो आहे. आता आम्हाला विकासाची कामं सिंधुदुर्गामध्ये काय करायची आहेत याच्यावर आज आम्ही दिवसभर चर्चा केली आणि म्हणून मी स्पष्टपणानं सांगितलं की जे सिंधुदुर्गचं चित्र आहे, राणेसाहेबांना अभिप्रेत असलेला विकास हा राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली झाला. त्याच पद्धतीनं आता सिंधुदुर्गवासियांच्या निलेशजींकडनं अपेक्षा आहेत आणि ते त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे पूर्ण करतोय. हा संदेश देणाऱ्या ह्या चारही निवडणुका आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ.
पहिल्या दिवशी आपण अ, जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे त्यांनी अ, पहिल्याच दिवशी सर्वपक्षीय साथ घातली होती, मात्र युबीटी कुठेतरी या ठिकाणी मागे पडलेली पाहायला मिळते, असं कारण आपण काय?
आता हे तुम्हीच सांगितलं तर बरं झालं ना, त्याच्यामुळे युती असण्याचा प्रश्नच येत नाही. ही शहर विकास आघाडी आहे, याच्यावर शिक्कामोर्तब तुम्हीच केला, आम्ही सुटलो त्या संकटातनं.
साहेब, कणकवली शहरामध्ये अ, बोगस मतदारांचा मुद्दा अ, उपस्थित झाला आहे. अ, भाजपाचे उमेदवार जे आहेत अ, नलावडे यांच्या संदर्भात अ, निलेश निलेश राणे यांनी मुद्दा मांडला.
नाही, मी दोन महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये सांगतो की एका घरामध्ये एकशे एकोणसत्तर मतं कशी असू शकतात याचा शोधच घेणं गरजेचं आहे प्रभागामध्ये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मालवणचा जो एक प्रकार घडलेला आहे की मराठा समाजाच्या व्यक्तीनं अचानक ओबीसी समाजाचा दाखला घेतला आहे, हा तर जिल्ह्यातल्या मराठा समाजाचा पण अपमान आहे आणि ओबीसी समाजाचा देखील अपमान आहे. आणि स्वतः निवडून येण्यासाठी बोगस नोंदणी करायची हे देखील योग्य नाही आणि त्याचा तपास करावा ही निलेशजींची मागणी आहे.
त्याच संदर्भात अ, माजी आमदार वैभव नाईक यांच्या घरावर सुद्धा अ, बोगस मतदार नोंदणी झाल्याचा आरोप भाजपकडून तक्रार केली गेली.
मी माझं म्हणणं असं आहे की ज्यांच्या ज्यांच्यावर हे आरोप झाले त्यांच्या त्यांच्याकडची चौकशी केली तरी काही फरक पडत नाही. शेवटी लोकशाहीच्या मार्गाने निवडणुका आम्हाला लढवायच्या आहेत. म्हणूनच मी सांगितलं की पालकमंत्र्यांना किंवा प्रदेशाध्यक्षांना असं टार्गेट करून आम्ही इथं काय आलो नाही आणि कुठच्याही एका व्यक्तीच्या विरोधात सगळ्यांनी एकत्र व्हावं यासाठीही आघाडी झालेली नाही, तर विकास करण्यासाठी झालेला आहे आणि विकासाचा मुद्दा घेऊनच आम्ही पुढे जाऊ. भविष्यामध्ये विकास आघाडी निवडून आल्यानंतर देखील आम्ही पालकमंत्र्यांकडेच विकास निधी मागायला जाणार आहोत.
याचबरोबर संदेश पारकर यांनी जो आज आता तुम्ही सांगितलं की राजीनामा दिला, तर संदेश पारकर हे भविष्यात शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत का?
आधी त्यांना नगराध्यक्ष होऊ दे, ते शहर विकास आघाडीचे आहेत, नंतर ते काय करणार आहेत त्याच्यावर त्यांची एक मुलाखत आम्ही मोठी घेऊ, नंतर ठरवू. पण सध्या कुठच्याही पक्षाचा बॅनर नसलेली ही आघाडी आहे. आणि तुम्हाला कदाचित जर माहिती नसेल तर अजून एक सांगतो की याच्यामध्ये अदृश्य भाजपाचे देखील हात आहेत, त्याच्यामुळं आम्ही कोणाच्या विरोधात एकत्र झालो अशातला भाग नाही. शेवटी ही प्रोसेस आहे आणि त्या प्रोसेसमध्ये प्रचाराला आम्ही आलेलो आहोत.
पहिल्याच प्रचार सभेत नितेश निलेश राणे असं म्हणाले होते की मी आहे, अजून कोणाची गरज आहे. मात्र अ, पुन्हा एकदा आपण देखील आला, इथून पुढे अजून कोणी वरिष्ठ असणार आहेत का?
एक लक्षात घ्या, निलेश यांना किंवा इथल्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना माझ्यासारख्या कार्यकर्त्याची खरोखरच आवश्यकता नाही. मी SINDHUDURG मध्ये ज्यावेळी मालवणला पहिल्यांदा आलो त्यावेळी देखील हेच वाक्य सांगितलं की ज्या पद नियोजन पद्धतीनं निलेशजींच्या नेतृत्वाखाली प्रचार होतोय तसा प्रचार शिकण्यासाठी आणि तो माझ्याकडे करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. त्याच्यामुळं आपण कोणीही आमच्या दोघांमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला तरी तो होणार नाही.
तर पालकमंत्र्यांनी
मी एक एक ह्या नाही नाही एक मिनिट, ह्याच्यावर मी स्पष्टीकरण देतो, तुम्हाला करेक्शन तुमचं करून देतो. तुम्ही हे वाक्य जे तुम्ही उदयजींना विचारलं, हे मी कुठे बोललो, कुठल्या सभेमध्ये बोललो, वर्ड टू वर्ड मला सांगा, मी असं बोललो कुठे? माझं म्हणणं असं होतं, मी इकडे आज आलेलो आहे, मी सुरुवात केलेली आहे, तुम्हाला जे हवे असतील ते आम्ही सगळे जी काही नावं आहेत आम्ही तुम्हाला नंतर कळू, जे कोण प्रचाराला येणार आहेत ही नावं आम्ही तुम्हाला नंतर कळू, असं सगळ्यांना मी त्या दिवशी सांगितलं आहे. मी आलोय आता कशाला कोण हवं आहे असं अजिबात बरोबर नाही. असं मी कुठे बोललो एवढं तुम्ही दाखवावं, एवढंच माझं म्हणणं आहे.
एक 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 प्रश्न साहेब, पालकमंत्र्यांनी पत्रकार परिषद केली होती कणकवलीमध्ये. यावेळी त्यांनी म्हटलं होतं की आम्ही कोणत्याही टीकेला उत्तर देणार नाही, अं, ही निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढतोय. पण इथे आता भाषणामध्ये असा उल्लेख झाला की दहा वर्षात इथे काहीच विकास झाला नाही. काय सांगता?
तर एक पहिली गोष्ट, टीका किंवा सजेशन्स ह्या दोन प्रकारच्या असतात. टीका कुठेही आजच्या मला असं वाटतं की भाषणांमधनं झालेली नाही. मी लाईव्ह देखील ही भाषणं बघत होतो. विकास झालेला नाही याचा अर्थ विकास करण्याची आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि मी तुम्हाला स्वतः सांगितलं ना की कणकवलीच्या एंट्रन्सला जो फलक लावलेला आहे त्याच्यावरची अक्षरं जर आपल्याला सुधारता आली नाहीत तर आम्ही कणकवलीचा विकास काय करणार आहोत? हा काय म्हणजे टीकेचा भाग होत नाही. आणि त्याच्या पुढं जाऊन सांगितलं की हे सगळे जेव्हा निवडून येतील त्यावेळी हक्कानं आम्ही पालकमंत्र्यांकडेच निधी मागायला जाणार आहोत. त्याच्यामुळे राजकारणामध्ये खिलाडू वृत्ती समोर ठेवून आम्ही सगळे राजकारण करतो. त्यामुळे वादविवाद काय होण्याचा प्रश्न येत नाही. आम्ही Maharashtra मध्ये देखील युतीनं काम करतोय, केंद्रामध्ये देखील युतीनं काम करतोय.